आपण जी चळवळ सुरू केली आहे त्या चळवळीमागचा नेमका हेतू काय आहे आणि ती चळवळ कुठपर्यंत आली आहे त्याबद्दल थोडंसं सांगा सर.
आम्ही त्यासाठी भाषा जतन संवर्धनाचं आम्ही काम करतो आणि हे सगळं करत करत असताना नंतर असं लक्षात आलं की मुंबई पालिकेमध्ये त्र्याऐंशी नगरसेवक हे बाहेरून आलेले लोक आहेत आणि ते पाहता होता मीरा रोडमध्ये सत्तेचाळीस प पंच्याण्णवपैकी सत्तेचाळीस, ठाण्यामध्ये बावीस. नंतर लक्षात आलं की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सव्वीस आमदार आहेत आणि संसदेमध्ये पाच आ- खासदार आहेत. आज महाराष्ट्राचं भाषा धोरण ठरत नाही आहे, महाराष्ट्राचं सांस्कृतिक धोरण ठरत नाही आहे. का ठरत नाही आहे? तर हे बाहेरून आलेल्या आमदारांचा त्यांना विरोध असणार. असं हे महाराष्ट्राची परिस्थिती आहे. आणि अशा वेळेला मग आमच्या लक्षात आलं की जर आपण हे लोकांपर्यंत हे मुद्दे पोहोचवले नाहीत तर लोकांना हे समजणार नाही की काय चाललंय, की ह्या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, की अनेक गोष्टी इथे घडत आहेत. ही मुंबई केंद्रशासित करायचं पहिल्यापासूनचे जे षडयंत्र आहे ते आता ते सिद्धीस न्यायला तयार झाले आहेत. त्यांना नुसती मुंबई केंद्रशासित नाही करायची आहे, त्यांना मुंबई राज्य तयार करायचे आहे. कारण त्यांना माहिती आहे मुंबई केंद्रशासित केली की त्यांना पाण्याचा प्रश्न येईल, विजेचा प्रश्न येईल, मॅनपॉवरचा प्रश्न येईल, ते कुठून आणायचं, ते महाराष्ट्राकडनं कसं मागणार मग. म्हणून त्यांना मुंबई नुसते मुंबई बरोबर ठाणे, पालघर आणि अर्धा रायगड करून एक मुंबई राज्य निर्माण करायचं आहे. आणि हे षडयंत्र त्याचे पुरावे तुम्हाला नाही, पण जी परिस्थितीजन्य पुरावे आहेत ते तुम्ही बघा, डोळे उघडून बघा, तुम्हाला दिसेल की ह्या महाराष्ट्राचे शकले करणार आहेत. ज्या महाराष्ट्राला छत्रपतींनी अटकेपार नेले त्या महाराष्ट्राचे तीन तुकडे करायचं आता जे सरकार केंद्र सरकार करते आहे, याला जर मराठी लोकांनी विरोध केला नाही तर मराठी हे अस्तित्व, मराठी साम्राज्य हे लयाला जाणार आहे. लोक चळवळ आहे ही, काय एकट्याची चळवळ नाही आहे, ही मराठी लोकांची तरुणांनी एकत्र येऊन केलेली चळवळ आहे. आणि आम्ही जनप्रबोधन आणि जनजागृती करतो आहोत, त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. सगळ्या महाराष्ट्रातून कोटीभर मराठी लोक मंत्रालयावर आले पाहिजेत आणि आमच्या ज्या मागण्या आहेत की आम्हाला या महाराष्ट्रामध्ये व्हिसा पद्धत चालू लावायची आहे आणि प्रत्येक राज्याला त्याच्या राज्याच्या निर्मितीपासूनचा अधिवास डोमेसाईल झालं पाहिजे, कारण प्रत्येक राज्य स्वायत्त आहे. आम्ही एका समान मुद्द्यावर ह्या हे संघराज्य तयार केलं आहे. आम्ही हे देश नाही, हा संघराज्य आहे. कारण घटनेमध्ये प पहिलं वाक्य आहे, this is a union of state, name is Bharat. म्हणजे आम्ही विविध भाषा बोलणाऱ्या लोकांच्या राज्याच्या भूमीचं मिळून हे संघराज्य केलं आहे. प्रत्येकाने आपापल्या राज्याचा विकास करायचा, आपल्या नागरिकांना रोजगार द्यायचा, जेणेकरून ते स्थलांतरित होणार नाही. पण दुर्दैवाने आज भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये उत्तरेकडील नऊ राज्य आणि पूर्वेकडील राज्य सुधारली नाहीत. तिथल्या राज्यकर्त्यांनी त्यांना रोजगार उत्पन्न करून न दिल्यामुळे तेथील गरीब लोक सुरुवातीला महाराष्ट्रासारख्या विकसित राज्यात येत होती, पण आता शिकलेली लोकं यायला लागली. त्यामुळे आज आमच्या शिकलेल्या मुलांना पण रोजगाराचा प्रश्न आलाय आणि मग आपली शिकलेली मुलं आता उत्तर राज्यातच नाही तर परदेशात जायला लागले आहेत. तर हे जर असाच लोढा जर महाराष्ट्राकडे यायला लागला तर मात्र स्थानिक भूमिपुत्रांचा प्रश्न निर्माण होणार आहे. आज इथं कोणी येतो, कुठूनही कार्यालय करतो, उद्योग टाकतो आणि त्यांच्या लोकांना त्या कार्यालयात आणि उद्योगात कामाला देतोय. मग इथल्या मराठी लोकांनी काय करायचं?
तुम्ही येणार तिथे कमी प-, पैशामध्ये काम करणार आणि आम्ही आमच्या मुलांनी पण त्या पैशात काम करावं, गुलामासारखं काम करावं अशी तुम्ही जर अपेक्षा ठेवणार असाल तर ते स्थानिक मनुष्य तसा करणार नाही. कारण हे ही, ही जी मानसिकता ही प्रत्येक राज्यातल्या बहुसंख्याक ना लोकांची अशीच असते, जी महाराष्ट्रातल्या मराठी लोकांची आहे. उद्या तुम्ही यू पी बिहारला गेला तरी तिथला जो स्थानिक आहे तो अशी खालच्या दर्जाची तिथे कामं नाही करणार, तो इकडे येऊन करतोय.
नाही का? बरोबर.
तसंच मराठी माणसाचं आहे. मराठी माणूस इथून बाहेर गेला तर काही करतो,
हम्म. पण महाराष्ट्रात का करावं?
करणार. महाराष्ट्रात का करा? आणि आज आमचा उद्योग आहे, आम्ही महाराष्ट्र विकसित केला आणि त्याची फळं बाहेरची घेत आहेत. मग ही आमच्या पुढच्या पिढींपर्यंत एक मोठा प्रसंग येणार आहे. मी तुमच्या या माध्यमातून मराठी लोकांना आव्हान करतोय की जागे व्हा. मा-, मराठी या शब्दाचा किंवा भूतकाळाचा किस काढू नका, कारण भूतकाळ आपला केवढा ज-, कोळसा उगाळावा तसा काळा आहे. तुम्ही जर दुसऱ्यावर चिखल फेकायला गेला तर तुमचे हात चिखलाने बरबडलेले असणार. त्यामुळे भूतकाळात न शिरता येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र कसा वाचेल आणि मराठी म्हणून आपले जे हजारो ला-, वर्ष, कारण आपली अभिजात भाषेचा इतिहास आपण अडीच हजार वर्षाचा सांगतो, म्हणजे अडीच हजार वर्षापासून मी मराठी आहे. मी भारतीय कधी झालो? पंच्याहत्तर साली झालो, अ, पंच्याहत्तर वर्षापूर्वी झालो, सत्तेचाळीस साली.
बरोबर.
त्यापूर्वी मी भारतीय नव्हतो, त्यापूर्वी मी नागरिक होतो संस्थानांचा.
बरोबर.
तर मी पंच्याहत्तर वर्षाचा भारतीय आहे, पण त्याच्या आधी मी मराठी आहे अडीच हजार वर्षापासून. माझं महाराष्ट्रामध्ये प्राधान्य आहे, मराठीलाच राहील. भारतीय म्हणून तुम्ही या पैसा कमवा, निघून जा. तुम्ही इथे येऊन जर अधिवास घ्याल, तुम्ही इथे जर प्रॉपर्टी बनवाल तर आम्ही त्याला विरोध करणार. आतापर्यंत आम्ही तुम्हाला रोखलं नाही, पण आता आमच्या नाकातोंडात पाणी गेलंय. आमच्या पुढच्या पिढ्यांचा सोडा, पण आमच्या ह्या भूमीचा, प्रत्येक भूमी तुम्ही इंच इंच व्यापत आहात. तर आता यापुढे आम्ही तुम्हाला ते करायला देणार नाही.